काँग्रेसचे ज्येष्ठ पदाधिकारी मामा पगारे यांच्यावर काही दिवसांपूर्वी भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी साडी नेसण्याचा प्रकार झाला होता. याचा निषेध म्हणून काँग्रेस पक्षानं कल्याणच्या डीसीपी कार्यालयाबाहेर आंदोलन केलं. या आंदोलनाचं नेतृत्व जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी केलं, तर प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ हे आले होते. मामा पगारे यांचा ब्लेझर देऊन सत्कार केला गेला आणि त्यांना खांद्यावर उचलून स्टेजवर नेलं गेलं. भाजपा कार्यकर्त्यांनी मामा पगारे यांना साडी नेसवली होती, त्यांचा त्यावेळेस अपमान केला होता. त्यानंतर मामा पगारे यांचा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी खांद्यावर उचलत त्यांचा गौरव केलाय. ही दोन दृश्य आपण पाहतोय. काही दिवसांपूर्वी मामा पगारे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि काही भाजपाच्या नेत्यांबाबत विधान केलं होतं. त्याचा राग मनात धरून भाजपाच्या कार्यकर्त्यांनी मामा पगारे यांना साडी नेसवली होती आणि आता काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी त्यांना खांद्यावर घेत त्यांचा गौरव केलाय.
पगारे हे काँग्रेसचे गेल्या 50 वर्षांपासूनचे कार्यकर्ते आहेत, वयोवृद्ध आहेत आणि ते डॉक्टरकडे शस्त्रक्रियेच्या अनुषंगाने गेलेले असताना दवाखान्यातून त्यांना बाहेर खेचून आणणे आणि दवाखान्यातून बाहेर खेचून आणल्यानंतर त्यांना दमदाटी करणे, त्यांना जातीवाचक टिप्पणी त्यांच्यावर करणे, जातीवाचक कटाक्ष त्यांच्यावर टाकणे, जातीवाचक उपहास त्यांचा करणे आणि त्यांना जे त्यांच्यासोबत जे कृत्य केलं त्या कृत्याचा ते अत्यंत संतापजनक आहे आणि भारताच्या संविधानाशी त्याचा थेट संबंध आहे.